आगामी सण उत्सव काळात ग्राहकांना विशेष सवलत देण्याचा निर्णय सेठ अक्षय ड्रायक्लीनर्सने घेतला आहे. मराठवाड्यात प्रसिद्ध नावलौकिक ड्रायक्लीनर्स असून मागील बत्तीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेत कार्यरत आहे. सेठ अक्षय ड्रायक्लीनर्सचे संचालक विनोद बाहेती यांनी ग्राहकांना उत्तम सेवा देऊन त्यांची विश्वासार्हता जोपासली आहे. पूर्वी अक्षय ड्रायक्लीनर्सचे नावाने ओळखल्या जायचा, आता सेठ अक्षय ड्रायक्लीनर्स असं नाव करण्यात आलं आहे. वीस हजाराहून अधिक ग्राहक त्यांच्याकडे आहेत. पुरामुळे नुकसान झालेल्या भागातील नागरिकांना वापराचे कपडे व घरगुती कपडे खराब झाल्यामुळे त्यांना आर्थिक फटका बसला आहे. त्यातच कपड्यांच्या दुर्गंधीमुळे साथीचे रोग पसरू शकतात. हे पसरू नये यासाठी सेठ अक्षय ड्रायक्लीनर्स यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. पुरामध्ये भिजलेल्या कपड्यांना आता अत्यल्प दरात कपडे ड्रायक्लीन करून व धुवून मिळतील. सेठ अक्षय ड्रायक्लीनर्सच्या या मदतीच्या भावनेने जिल्ह्याभरात कौतुक होत आहे.
अक्षय ड्रायक्लीनर्स नांदेडमध्ये आम्ही गेल्या बत्तीस वर्षापासून ड्रायक्लीनर्सची सेवा चांगल्या प्रकारे कस्टमरला आम्ही दिली आहे. आमच्याकडं वीस हजार व्ही आय पी ग्राहक आहेत आणि आत्ता आम्ही अक्षय ड्रायक्लीनर्सची आमची जी फर्म होती त्यांना आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये चेंज करून सेठ अक्षय ड्रायक्लीनर्स या नावाने आम्ही आत्ता सगळं काही चालू केलं आहे. तर आम्ही आमचं निवेदन आहे सर्व ग्राहकांना की आत्ता जे सणासुदीनिमित्त आम्ही जे हे काढलेली आहे, स्कीम काढलेली आहे ग्राहकांच्याकरता, त्याच्यामध्ये सोफा सेट क्लिनिंग आहे, कर्टन क्लिनिंग आहे, पडदे आहे, गालिचे आहेत, ब्लँकेट आहेत व सर्व घरचे जे कपडे आहेत, साड्या, पैठणी वगैरे, तर त्यावर आम्ही कमीत कमी प्राईजमध्ये घेऊन आम्ही सर्वांना सेवा देणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्ता जे नांदेडमध्ये आठ दिवसापूर्वी जे पूर आला होता, त्या त्यामध्ये बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, बऱ्याच दुकानामध्ये पाणी गेलेलं आहे. तर त्यांचे काही खराब झालेले जर कपडे असतील तर ते आम्ही कपडे कमीत कमी भावामध्ये कस्टमरला सेवा म्हणून आम्ही देण्याकरता आम्ही प्रयत्न करीत आहोत. सर्वांना आवाहन करीत आहोत की ज्यांच्याकडे जे भिजलेले कपडे आहेत ते सर्व अक्षय ड्रायक्लिनर्सला आणून द्यावे आणि ते क्लीन करून घ्यावे. नसता ते घरामध्ये राहून त्यांचा वास येतो आणि त्याच्यामुळे घरामध्ये दुर्गंधी होऊन बिमारी लागण्याची शक्यता आहे. तर आम्ही चांगल्यात चांगल्या प्रकारे त्यांना हायजिनिक केमिकलद्वारे सगळं चांगलं करून देऊ आणि कमीत कमी दरामध्ये.